नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत एक अतिशय सुंदर हिरवगार आणि स्फोटक ठिकाणी, ठोसेघर धबधबा, साताऱ्याजवळील एक निसर्गरम्य ठिकाण. सध्या मी साताऱ्याकडून जातोय थेट ठोसेघर धबधब्याकडे. रस्त्यावर हिरवाई आणि घाटांची मजा काही वेगळीच आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर इथं एकदा तरी यायलाच पाहिजे. आता आपण पोहोचलो आहोत थेट धबधब्याजवळ. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. इथे थोडंसं चालावं लागतं, पण चालताना निसर्ग भरल्या वाटा आणि पक्ष्यांचे आवाज अगदी मंत्रमुग्ध करतात. थंडीची झुळूक, गार वारा, धबधब्यांचा आवाज आणि आजूबाजूचं हिरवंगार वातावरण, खरंच या ठिकाणी आल्यावर मन पूर्णपणे ताजं होतं. जर तुम्हाला निसर्गात रमायला आवडत असेल, फोटो काढायला आवडत असेल किंवा फक्त शांत बसून निसर्ग अनुभवायचा असेल तर मित्रांनो, ठोसेघरपेक्षा चांगलं ठिकाण कुठेच नाही. ठोसेघर धबधबा साताऱ्यापासून सुमारे पंचवीस किमी अंतरावर आहे आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आहे. या ठिकाणावरून दिसणारा परिसर खरंच अप्रतिम आहे. आजूबाजूला हिरव्यागार पर्वत, डोंगररांगा आणि विस्तीर्ण वनराई आपल्याला पाहायला मिळते. स्वच्छ हवा अनुभवायला मिळते. ठोसेघर परिसरात विविध प्रकारच्या पक्ष्यांचा आवाज आणि लहान प्राण्यांचा वावरही आपल्याला इथे दिसतो. इथे पक्ष्यांच्या किलबिलाटाने निसर्गाचे संगीत सृष्टीत अजूनच भर घालतो. पहा हा धबधब्याचा थरार, किती सुंदर, किती प्रचंड आणि किती आवाज. इथे उभं राहून पाण्याच्या त्या गडगडाटात स्वतःला हरवून टाकावं असं वाटतं. ठोसेघर हे खरे अनेक धबधब्यांचं समूह ठिकाण आहे. यामध्ये मोठा धबधबा सुमारे दोनशे ते तीनशे मीटरचा आहे. पावसाळ्यात इथे पाण्याचं प्रचंड प्रमाण असतं, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये प्रचंड अशी पर्यटकांची गर्दीसुद्धा असते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गर्दी, खूप गर्दी आहे. आणि मित्रांनो, या गर्दीतून आपल्याला एक अनुभव मिळतो, तो म्हणजे मित्रांनो, अशा ठिकाणी सर्वांना यायला आवडतं. म्हणून मित्रांनो, अशा ठिकाणी येणं खूप गरजेचं असतं किंवा अशा ठिकाणी आल्यावर खरंच आपण ह्या धावपळीच्या जीवनातून एक आनंद मिळवत असतो. त्यासाठी मित्रांनो, अशा ठिकाणी येणं खूप आपल्याला फायद्याचं ठरतं. मला तर मित्रांनो असं वाटतं की तहान, भूक हे सगळं विसरून मला फक्त या निसर्गाचा अनुभव किंवा निसर्गाची मजा घ्यायला खूप आवडतं. या ठिकाणी फिरायला खूप आवडतं. मित्रांनो, बघू शकता हा धबधबा किती छान पद्धतीने दिसतो.
जर तुम्हाला निसर्गात रमायला आवडत असेल, फोटो काढायला आवडत असेल किंवा शांत बसून निसर्ग अनुभवायचा असेल तर ठोसेघर धबधब्यापेक्षा चांगलं ठिकाण मिळणं कठीण आहे. कधीकधी असं वाटतं की अशा ठिकाणी येणं खरंच मानसिक विश्रांती असते. मोबाईल, सोशल मीडिया सगळं बाजूला ठेवून इथे फक्त निसर्गाचा आवाज आणि पाण्याचा थरार अनुभवावा. जर तुम्ही फोटोग्राफी करत असाल तर इथे संध्याकाळी आणि सायंकाळी गोल्डन लाईटमध्ये शॉट भन्नाट येतात. धबधब्यानंतर तुम्ही जवळच पाण्याचं झऱ्यांचं ठिकाण आणि एक लहानसा मेडिटेशन पॉईंट पाहू शकता. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. तर तुम्ही अजूनही ठोसेघरला गेले नसाल तर तुमच्या पुढच्या ट्रिपमध्ये हे ठिकाण नक्की ठेवा. ओके, तर मित्रांनो, ज्या स्टाफसोबत फिरायला आलो आहोत किंवा जो माझा स्टाफ आहे त्यासोबत फिरायला आलो आहोत, त्यांच्या एकदा प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. त्यांना या ठिकाणी फिरून कसं वाटलं हे एकदा खात्री करून घेऊयात.
प्रत्येकानं सांगायचं फिरून कसं वाटलं.
एकदम भारी.
एकदम भारी, मजा आली मजा.
प्रथमेश, फिरून कसं वाटलं?
मस्त वाटलं. एकदम मस्त वाटलं सर, एकदम मस्त.
आवीला आवीला
मनाला खूप छान वाटलं फिरून.
माझा तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, चांगलं वाटलं.
मला तर खूप छान म्हणजे
पुढच्या वेळेस येणार नाहीत का तुम्ही?
भारी, लय भारी, लय भारी. एक नंबर.
अहो, बोला काहीतरी.
कसं वाट फिरून?
खूप भारी.
हो, तुमची पण राय द्या.
लय भारी.
खूप छान, थंडगार धबधबा.
तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन ठिकाणी. तर मित्रांनो, हा व्लॉग इथेच थांबूयात. Thank you, bye bye.